श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अध्याय बारावा. सर्व स्वामी भक्तांनी शेवटपर्यंत ऐकावा अशी माझी नम्र विनंती आणि सर्वांच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण करो अशी स्वामीचरणी प्रार्थना. चला तर आपण बघूया. श्री गणेशाय नमा. कराया जग उद्धार, भरावया भुवार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरीत असे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रगट होत, तेची समर्थ श्रीवास स्वामी. गताध्यायाच्या अंती बाळप्पा आले अक्कलकोटी, पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंदपोटी न मावे. त्याच दिवशी श्री स्वामी समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत गर्दी जाहली श्री जवळी. दर्शनेच्छा उत्कट चित्ती खडीसाखर घेऊनी हाती गर्दी माझी प्रवेश करीती. स्वामी सानिध्य पातले. अजानबाहू सुहास्यवंदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळप्पाने धावून दृढ चरण धरिले. येऊन या भानावरती श्रीचरणांची सोडली मिठी. ब्रह्मानंद न मायेपोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठोनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांसी अलिंगन दिले त्यांनी प्रेम करून. बाळप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्यासवे एक जहांगीरदार ते होते बिर्हाड्यावर. स्वयंपाक करुनी तयावर म्हणती जाऊ दर्शना, म्हणती जाऊ स्वामींसी अर्पण करा नैवेद्यासी अवश्य म्हणून तयांसी बाळप्पा तेव्हा पातले. या समयी श्री स्वामी समर्थ असती नूप मंदिरात. रा राजाज्ञे वाचून तेथे प्रवेश कुणाचा न होय. मार्गावरून परतले सत्वर बिराड्यावरी आले. तेथे नैवेद्यार्पण केले. मग सारिले भोजन. नित्य प्राप्त काळी उठोन षटकर्मे आचरोन घेऊनी स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन. नित्य माध्याही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी जोडी घेऊनी श्री स्वामी जवळी येऊनी मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षे कारणी. मागोनी या मधुकरी मग यावे बिराड्यावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्या पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळप्पा आदी करून सेवेकरी बहुत जन. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयांसी बाई आज्ञा करी येशी, आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवेकरी बाई मुख्य त्या मांजरी. सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेची तेथे अव्यवस्था होत असे. हे बाळप्पांनी पाहून नाना युक्ती योजन मोडून टाकले भांडण. एकचित्ते सर्व केले. बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामी प्रती. दृढ भाव धरुणी चित्ती सेवा करती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळप्पाची या शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस. चैन नसे क्षणभरी भोग भोगिला काही दिन. कागदाची पुडी बेंबीतुनी पडली ती पाहता अकलोन. विष त्यात निघाले पूर्वी कोण्या कृतज्ञ. बाळप्पासी यावे मरण विष दिधले कानोल्यातून. पडले आज बाहेर स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी. सद्गुरु सेवेचा त्याचे करी व्हावी लिखित विधीचे. प्रत्येक सोमवारी तयाने महादेवाची पूजा करुनी मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थांसी आपण सांगुनी बाळप्पासी शंकर पूजनी वर्जावे तैसे आज्ञा स्वामी प्रती. एके दिनी समर्थ करीती परी बाळप्पाच्या चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थे दिली आज्ञा जाण. हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला. निश्चये पूजा करणे उचित न करावे हेची सत्य यापरी. चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलली पाहता वाचून न करावयाची पूजन तिये माझी लिहित असे. तेव्हा सर्व सर्व भ्रांती फिटली. स्वामी आज्ञा सत्य मानली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्री श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळप्पासी. द्वारापुत्र सोडून येशी आपण येथे राहिला. आपण आपल्यापासून आपुले आमुचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपुल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजनी आज्ञा होईल ऐशेची. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारिले समर्थांसी कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छी बाळप्पा. ऐसे ऐकुनिया समर्थ हास्यमुखे काय बोलत. कुलदेवाचे ते दर्शन नित्य बाळप्पा येथे कर करीत असे. श्रीपाद म्हणे बाळप्पासी समर्थ न देती आज्ञेसी तरी टाकुनी चिठ्ठ्यांसी आज्ञा द्यावी आपण. तयाचे कपट न जाणून अवश्य म्हणे त्याच दिनी दोन चिठ्ठ्या लिहून उभयंतांनी टाकल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उच उचली सत्वरी. येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहित असे. स्वामी चरणाची दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती. कैसा दूर तया प्रती करतील यती द्याड. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा समंत सदा प्रेमळ परिसोत द्वादशोध्याय गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराजार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, हा बारावा अध्याय तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.